बस मंगेश.
आणखी पुढे आपल्याला
बघ इकडं मंगेश. धर तिकडं.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
या नगराध्यक्ष
या रेणुका
बस बस बस, पूर्ण नका करू, बाकी नंतर. मंगेश.
DJ Asif SK K K.
समोर नंतर सत्कार करा.
कारण की त्यांच्यामुळे ह्या गोष्टीला सुरुवात होत आहे. कारण की बौद्ध धम्म हा विज्ञानवादी बौद्ध धम्म आहे आणि याचा आम्ही कुठलं नारळ फोडणार नाही, आम्ही मेणबत्तीचं प्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात.
मी संगीता भोसले, चळवळीमध्ये गेल्या 25 वर्षापासून आहे.
या मामा समोर.
आणि माझ्या गावामध्ये तुम्हाला सांगते, माझ्या गावामध्ये मी जेव्हा 18 वर्षाची होती, 18 वर्षाची, तेव्हा गावाकुसा बाहेरच्या लोकांना प्रस्थापित लोकांच्या पंक्तीला पंक्तीला बसून मांडीला मांडी लावून जेवणाचा अधिकार नव्हता.
ओके ओके.
ते पहिलं आंदोलन मी माझ्या गावात केलं होतं आणि तेव्हापासून लोक सन्मानानं जेवायला येतात.
क्या बात,
दुसरं गोष्ट, माझ्या गावामध्ये गरिबांच्या झोपड्या होऊन मंदिर होणार होतं, त्यासाठी आम्ही लढा दिला.
गौतम दा घे शिक्षक.
मंदिर झालं नाही, तिथं झोपड्या झाल्या. हे दुसरं.
क्या बात,
या अमोल भाऊ या.
तेव्हापासून आम्ही बाबासाहेबांच्या विचाराचं काम करतोय. मी एक 4 ओळीची कविता म्हणते. एक महामानव असाही होऊन गेला होता, एक महामानव असाही होऊन गेला होता, सर्व दलिताला तो जीव लावून गेला होता,
दादा उद्घाटन चालू आहे, 5 मिनिटात कॉल बॅक करतो. जय हिंद, जय हिंद.
क्या बात,
सर्व दलिताला तो जीव लावून गेला होता. आणि मायाही पोटी एक भीम यायला पाहिजे होता, असा गोळ छुटका तो भीम लावून गेला.
क्या बात है, वाह वाह, बहुत बढ़िया, धन्यवाद ताई.
शूद्राती शूद्र, शूद्राती शूद्र हरिजन अशा नावाचं काऊर उठलं होतं. शूद्राती शूद्र हरिजन अशा नावाचं काऊर उठलं होतं. साऱ्या देशात जातीवादाचं जाळं पसरलं होतं, साऱ्या देशात जातीवादाचं जाळं पसरलं होतं.
हाँ हाँ, वाह वाह,
मंदिर बंद, पाणी बंद, जाणं येणं सारं बंद होतं आणि दलिताचं जगणं इथे महाग झालं होतं.
क्या बात है, वाह वाह, बहुत बढ़िया,
आणि म्हणूनच तू आमचा वाली झाला होता, आणि म्हणूनच तू आमचा वाली झाला होता, असा गोळ चुटका तो भीम लावून गेला होता.
क्या बात, वाह,
आज स्वार्थासाठी पाय चाटणं शिकलो आता,
अमोल भाऊ व्हिडिओ घेता, व्हिडिओ घेता नंतर व्हिडिओ घे.
हाँ,
मान नाही हक्क नाही कर्ज लाटणं शिकलो आता, शिक्षणात मागे नोकऱ्यासाठी फिरतो आता.
चालू करा ना.
लय दुखते मन किती खाल्ल्या तू आखसता,
नाही,
क्या बात,
लय दुखते मन किती खाल्ल्या तू आखसता. असा तो भीम माया सपनामध्ये आला, असा तो भीम माया सपनामध्ये आला, म्हणे फिकीर नाही आता सारे संघटनेने चला,
क्या बात.
क्या बात है, वाह वाह, बहुत बढ़िया,
म्हणे फिकीर नाही आता सारे संघटनेने चला, दलित सारे एक व्हा आणि हक्कासाठी लढा, नका देऊ स्वार्थासाठी संघटनेला तडा.
क्या बात,
अरे बोधिसत्वा तुला पाहू कुठे आता, अरे बोधिसत्वा तुला पाहू कुठे आता. 6 डिसेंबरला तू बौद्धवासी झाला होता, असा गोळ सुटका तो भीम लावून गेला होता.
हाँ,
एक भीम आई पोटी यायला पाहिजे होता, असा गोळ सुटका तो भीम.
क्या बात है, क्या बात है, क्या
क्या बात है, वाह वाह, ताई, थोडे जबरदस्त ताई प्रबोधन केलं त्याबद्दल धन्यवाद.
या ठिकाणी जगताप सर यांचं स्वागत आमचे मामाजी पुंडलिक भगत हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जगताप सर, जगताप सर या.
या बाबा.
या.
मी
श्रीरंग जगताप माहूरचे ज्येष्ठ नागरिक तथा सामाजिक कार्यकर्ते यांचं स्वागत नायब तहसीलदार पुंडलिक भगत करतील.
धनगर समाजाची आहे, पण लहानपणापासून
तसेच यानंतर आमचे भाऊजी मुकिंदा गवळी यांचं सुद्धा स्वागत पुंडलिक भगत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कोणी राहिलं काय सांगा ना. या या साहेब.
दादा
तसेच या ठिकाणी हिम्मत पाटील यांचं स्वागत बौद्ध विहार समितीचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या साहेब.
भोजनला होते
सगळ्यात महत्वाचा
2 मिनिटं शांत राहा, थोडं झालं की एक हिम्मत पाटील आहे मामा, पलीकडून पलीकडून असं साहेब राहिलं का कोणी सांगा आपल्या याच्यातलं?
या ताई तुम्ही.
पंडित साहेब या.
आला ना बरोबर, फोटो नाही आला तर पाय रे बुवा, मी पुन्हा बरोबर नाही काढत.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रेणुकादास पंडित मामा यांचं स्वागत. सेवक तथा नगराध्यक्ष स्वामी साहेब माहूरच्या जनतेला मी आभार व्यक्त करतो की ज्यांनी या कार्यक्रमाला आज एक दिवस आणून दिला आणि भविष्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा असो किंवा कोणताही पुतळा असो त्यांनी स्वतःहून पुढाकार घ्यावा आणि होईल तोपर्यंत त्यांनी मदत करून.
आजचा आनंद वेगळाच आहे. मला एवढंच बोलायचं आहे की आजचा जो हा प्रोग्राम आहे किंवा हा जो आपला जो ठराविक कार्यक्रम आहे, हे म्हणजे हे माझ्या भावांचं, माझ्या काकांचं, माझ्या वडिलांचं, आमच्या भाऊचा, हे सगळ्यांचा विजय आहे. हा पेपरला किंवा कुठं टाकावं म्हणून मी बोलत नाहीये.
2 मिनिटं. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ पत्रकार, माझे मार्गदर्शक जे विदर्भ न्यूजचे संचालक आहेत उमेश लोटे, ते अमरावतीहून आले आहे या कार्यक्रमात, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. जे बातमी माहूरमध्ये जे पूर्ण प्रकाशित बातम्या होतात तर ते उमेश दादा लोटे हे पूर्ण याचं नेटवर्क आहेत, त्यांचं स्वागत या ठिकाणी आमच्या बौद्धविहार समितीचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड करतील. अशी अमोल फोटो घ्या. पूर्ण माहूरमध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्ण नेटवर्किंग करतात उमेश भाऊ लोटे, विदर्भ न्यूजचे संचालक आहेत. आज अमरावतीसाठी खास आपल्या बातमीच्या फुटेजसाठी त्यांनी इथं आलेले आहेत.
यानंतर या विहार समितीत या पुतळ्यासाठी संघर्ष करणारे ज्येष्ठ कार्यकर्ते रेणुकादाजी वानखेडे यांचं स्वागत इथले ज्येष्ठ युवा पत्रकार माझे मित्र सिद्धार्थजी तामगाडगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या मामा.
सुमारे 23 वर्षाच्या संघर्षानंतर 98 मध्ये ज्या गोष्टीची सुरुवात झाली होती, 7/7/2021 रोजी या ठिकाणी या जागेचं भूमिपूजन आज झालेलं आहे. नगराध्यक्ष शीतल जाधव यांनी या जागेचं भूमिपूजन केलेलं आहे. 23 वर्षांपूर्वी ज्या व्यक्तींनी याची मुहूर्तमेढ रोवली होती ते नेमकी ही जी संकल्पना आहे त्याची निर्मिती कुठे झाली होती आणि ती आज म्हणजे कशी राबवण्यात आली?
27/2/1998 रोजी या माहूर नगरीचे ग्रामपंचायतचे सदस्य दीपकराव जयरामजी कांबळे हे त्यावेळेस होते आणि आम्ही त्यांच्यासोबतच आम्ही सुद्धा होतो. मी प्रकाश नारायण गायकवाड या पुतळा समितीचा अध्यक्ष आहे व बौद्ध विहार समितीचा सुद्धा अध्यक्ष आहे. दीपकराव कांबळे यांनी 1998मध्ये आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन एक अर्ज दिला. त्यावेळेस नेमके 5 जणच होतो अर्ज देताना, त्यातले 3 मयत झालेले आहे, 2 मयत झालेले आहे आणि दीपकराव कांबळे, रेणुकादास वानखेडे आणि मी, आम्ही तिघं त्या कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन 27/7/1998ला पुतळा माहूरमध्ये उभा करावा या मागणीसाठी आम्ही प्रथम गेलेलो आहोत. त्यानंतर तेव्हापासूनचा लढा हा कायम राहिला आणि नंतर मग ग्रामपंचायतचे सदस्य पुन्हा दीपकराव कांबळे झाल्यानंतर त्यांनी 2004मध्ये पुन्हा ठराव मांडला आणि तत्कालीन सरपंच व तत्कालीन बावडीने आम्हाला इथं जागा दिलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्यासाठी. त्यानंतर मग 14/4/2014ला पुन्हा या नगरपंचायतनी ठराव घेतला. त्यात नगराध्यक्ष फिरोजभाऊ दोसानी साहेब होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा ठराव पास झाला आणि त्यानंतर आम्हाला ही जागा कायमस्वरूपी मालमत्ता क्रमांक 22/1 15 x 10ची देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर ही जागा अपुरी पडते म्हणून आम्ही दिनांक 8/2/2021ला इथं सर्व बौद्ध बांधवांतर्फे आमरण उपोषण केलं आणि आत्ताच्या ज्या नगराध्यक्षा आमच्या मुलगी आमची शीतल कुमारी शीतलताई तिने तो आम्हाला जागा देण्याचा ठराव त्यावेळेस लेखी दिलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जे काही आमचे म्हणजे हे आहेत म्हणजे सर्व बावडी त्यांचा ठराव घेऊन आम्ही तुम्हाला 100 बाय 40ची जागा देणार आहोत, देत आहोत असं जाहीर केलं. आणि त्यानंतर कोरोना लागला. आता आमचा अर्ज त्यांच्याकडे आणि उपोषणाचाही अर्ज त्यांच्याकडे आहेच आणि त्यांनी सुद्धा आम्हाला लेखी दिलेला आहे की आम्ही तुम्हाला 100 बाय 40ची जागा देण्यास तयार आहोत. या शब्दावर आणि त्यांच्या पदावर मान ठेवून आज रोजी त्यांनी आम्हाला हे इथं कुदळ मारण्यासाठी व या जागेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करण्याच्या या फाउंडेशनची पायाभरणी कार्यक्रम आज इथे संपन्न झालेला आहे. आणि त्यामध्ये प्राधान्याने शीतलताई जाधव या आजच्या नगराध्यक्षा त्यांचा हात या बाबासाहेबांच्या आमच्या हृदयस्थानाला हात लागल्यामुळे आज आम्ही आनंदित आहोत. त्यांनी पुढीलही आमचं काम सर्व मन लावून करून द्यावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य असा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा व्हावा अशी माझी इच्छा.
दीपक कांबळे.
दीपक कांबळे आज आपल्यासोबत आहे. 1998 मध्ये नेमकं कसं होतं आणि याची ही जी मागणी आज 23 वर्षाच्या संघर्षानंतर कसं झाली?
हे सर्व आता बहुजन समाजाची समाजवस्ती भरपूर असल्यामुळं, तीर्थक्षेत्राचं ठिकाण असल्यामुळं आमच्या मनात वाटलं की एक बाबासाहेबाचा घटनाकाराचा माहूरमध्ये शानदार एक भव्य पुतळा उभा राहावा.
हो, दोघं जण.
त्या निमित्तानं मी निवडून आल्याच्या नंतर 1998ला त्याचा पाठपुरावा करून ठराव घेतला. ठराव सर्वानुमते पास झाला. जागेची किती द्यायची त्या काळेस त्या परिस्थितीच्या प्रमाणे आम्हाला 10 बाय 15ची जागा नगरपंचायतनं बहाल केली. त्याच्यानंतर आमचा संघर्ष सुरूच राहिला. काही कारणास्तव जे जे काही अडचणी होत्या ते दूर करून आता सगळ्या मान्यता प्राप्त घेऊन पुतळासुद्धा आम्ही कला संचलनाच्या माध्यमातून ऑर्डर झालेली आहे लोकसहभागातून. आणि त्याचं आता फाउंडेशनचं काम म्हणून पुन्हा मी पुन्हा यशकताने आज निवडून आलो, ते प्रश्न मार्गी लावायचा हिरेरीला मी प्रयत्न केला आणि मला त्याच्या सगळ्या समाज बांधवांना सहकार्याचे सगळ्या याच्या आर्थिक यानं सगळ्यांना मला मदत करून मला सहकार्य केलं, म्हणून मी येथपर्यंत हे कार्य समाजाच्या वतीनं आणण्यात आलं. म्हणून मी एवढे सहकार्य केलं बा समाज माध्यमाच्या.
सुमारे 98 मध्ये सुरू झालेला हा एक जो संघर्ष होता हा पूर्णत्वास 7/7/2021 रोजी आलेला आहे आणि या ठिकाणी 23 वर्षाच्या संघर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती प्रतिमा तयार करण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम 7/7/2021 रोजी पार पडत आहे. आपण सर्वजण त्याचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहोत. इथे अवघ्या काही वेळामध्ये JCBच्या सहाय्याने इथे जो या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी या कामास सुरुवात होते.
आणि आज 7/7/2021 रोजी जे प्रलंबित प्रश्न 1972 पासून जे आमचे मामा या बौद्ध विहार समितीचे प्रकाश गायकवाड यांनी अतोनात प्रयत्न करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. तसेच आमचे बंधू दीपकदादा कांबळे यांच्या आणि सर्व समाजाच्या जे जे लोक या लढ्यामध्ये होते त्यांना आज 100% यश आलं असं समजू आणि यापुढे पण त्यांनी घेणार. त्यातमध्ये युवा पिढीमध्ये एक भीम टायगर सेनेचे तालुका अध्यक्ष राहुल भगत यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत.
आज या ठिकाणी नगरपंचायत तसेच सर्व समाजातील आंबेडकरी अनुयायी यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे कार्य तडीस जात आहे. परंतु जसं की म्हटलं, दीपकदादा कांबळे यांनी या गोष्टीची मुहूर्तमेढ 98 साली रोवली. 98 ते 2021 23 वर्षाचा काळ हा खूप मोठा आहे. ज्या महामानवाने इथे आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला, इथे जगण्याचा अधिकार दिला, त्या माणसाच्या या पुतळ्यासाठी जर एवढा मोठा संघर्ष करावा लागत असेल तर ही मी म्हणतो की पाहिजे तेवढी चांगली गोष्ट नाही, परंतु जे काही झालं ते मागं सोडूया. आणि दीपकदादा कांबळे असतील, या पुतळा समितीचे अध्यक्ष प्रकाशजी गायकवाड असतील, माझे सहकारी सिद्धार्थजी तामगाडगे असतील आणि त्याच्यासोबतच जी काही तरुण पिढी असू द्या किंवा ज्येष्ठ मंडळी असू द्या, या सर्वांनी या कामाला तडीस नेण्यासाठी खूप चांगली मदत केली, खूप चांगलं पाठबळ या सर्वांना दिलं आणि यापुढे जे काही गोष्टी होतील त्या चांगल्या होतील अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि आपण या ठिकाणी आलात, आम्ही या बातमीला कव्हरेज देण्याचा आपण जो काही आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी आपला आभारी आहोत आणि धन्यवाद. जय भीम.
उपासक उपासिका बंधुजन, बाबासाहेबांचा पुतळा आमच्या संयोजन समितीने इथं उभारण्याचं कारण आहे का रंजले गांजले लोक आपला उद्धार होण्यासाठी शिखरवर येतात. परंतु माझ्या माहितीप्रमाणे मी लहान असताना माझ्या असं लक्षात जुने लोक म्हणत होते, आज कोणाचं तोंड पाहिलं रे, आज जेवायला भेटलं नाही. ज्या दिवशी आनंद झाला त्या दिवशी चांगल्या माणसाचं तोंड पाडलं. तसा आमचा बाबासाहेब रंजल्या गांजल्याचं संपूर्ण आयुष्यभर झिजले, अशा माणसाचं तोंड सर्वसामान्य लोकांना दिसावा, त्यांचा उद्धार व्हावा या उद्देशाने आम्ही या ठिकाणी संयोजन समितीचे कांबळे, डॉक्टर गायकवाड साहेब आणि इथल्या माहूरच्या लोकांनी जो निर्णय घेतला तो अतिशय पवित्र असा निर्णय. धन्यवाद.